Three.
नमस्कार. घाडगे गणेश लहुचंद, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. काही नेते लोकमान्य असतात तर काही नेते राजमान्य असतात. जे नेते लोकमान्य असतात ते राजमान्य असतातच असं नाही, आणि जे नेते राजमान्य असतात ते लोकमान्य असतातच असं नाही. पण या देशाच्या राजकारणातलं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब नावाचं एकमेव व्यक्तिमत्व असं आहे जे एकीकडे लोकमान्य आहे आणि दुसरीकडे राजमान्य सुद्धा आहे. मित्र हो, गेल्या काही वर्षापूर्वी भारतातल्या बऱ्याच नेत्यांचा दौरा ब्राझीलला गेला होता. ब्राझीलच्या शेतीचा अभ्यास करण्यासाठी, नैसर्गिक परिस्थितीचा अभ्यास करण्यासाठी आमच्या देशातले बरेच नेते ब्राझीलला गेले. आमच्या देशातल्या सगळ्या नेत्यांनी ब्राझीलच्या शेतीचा, हवामानाचा अभ्यास केला आणि ब्राझीलवरून माघारी येताना सगळ्या नेत्यांनी काय केलं तर ब्राझीलची एक एक वस्तू स्वतःसाठी घेतली. कोणी ब्राझीलचं घड्याळ घेतलं, कोणी ब्राझीलचा टी शर्ट घेतला, तर कोणी ब्राझीलचा बूट घेतला. आदरणीय पवार साहेब मात्र शांत होतं. हे एका नेत्यानं बघितलं, तो नेता पवार साहेबांच्या जवळ आला आणि विचारलं, पवार साहेब, आम्ही प्रत्येकानं ब्राझीलची एक एक वस्तू स्वतःसाठी घेतली, तुम्ही स्वतःसाठी काय घेतलं? त्यावेळेस पवार साहेबांनी अतिशय मार्मिक उत्तर दिलं. पवार साहेब म्हणाले, मी स्वतःसाठी ब्राझीलचं घड्याळ घेतलं नाही, मी स्वतःसाठी ब्राझीलचा टी शर्ट घेतला नाही, मी स्वतःसाठी ब्राझीलचा बूट घेतला नाही, मी ब्राझीलचं संकरित बियाणं घेतलंय. हे संकरित बियाणं मी माझ्या देशामध्ये जाऊन लावेल, राज्यामध्ये जाऊन लावेल आणि ज्यावेळेस हा प्रयोग यशस्वी होईल त्यावेळेस ब्राझीलच्या शेतकऱ्यांइतकाच माझ्या देशातला शेतकरी प्रगत करण्याचा प्रयत्न करेल. सांगण्याचा उद्देश माझा फक्त एवढाच आहे की ध्यानी मनी चित्ती फक्त शेती, शेतकरी आणि शेतीचाच विकास एवढाच ध्यास असणारा देशाच्या राजकारणातला एकमेव कृषी मंत्री कोण असेल तर फक्त आणि फक्त शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. मित्रांनो, पवार साहेबांना एकीकडे नादू मनोहरांची कविता आवडली की पवार साहेब एकीकडे त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकत होते, तर दुसरीकडे हेच पवार साहेब ग. दी. माडगुळकरांच्या गीत रामायणातलं तत्वज्ञान समजून घेत होते. तिसरीकडे हेच पवार साहेब यमुनाबाई वाईकरांची लावणी पहिल्या रांगेत बसून बघत होते, तर चौथीकडे हेच पवार साहेब घाशीराम कोतवाल नाटक परदेशात कसं जाईल यासाठी प्रयत्न करत होते. सांगण्याचा उद्देश माझा फक्त एवढाच आहे की भारताच्या राजकीय कुरुक्षेत्राचा हा महानायक आणि भारताच्या राजकारणातला हा वजीर कला आणि साहित्याच्या क्षेत्रामध्ये सुद्धा तितक्याच उजळ मात्यानं फिरत होता. हा मुद्दा या ठिकाणी सांगणं मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं. मित्रांनो, महात्मा फुलेंचं समग्र साहित्य घराघरामध्ये पोहोचावं यासाठी महात्मा फुलेंचं समग्र साहित्य केवळ 10 रुपयामध्ये घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. एवढंच काय, पण सत्ता गेली तरी चालेल, पण मराठवाडा विद्यापीठाला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं आहे ते नाव कधीही बदलणार नाही, ही भूमिका पवार साहेबांनी शेवटपर्यंत ठाम ठेवली. मित्रांनो, झालीही तसंच. या भूमिकेमुळे पवार साहेबांची सत्ता गेली, पण साहेबांनी भूमिका मात्र कधी सुद्धा बदलली नाही. या दोन उदाहरणावरून सामाजिक न्यायाचा तराजू आपल्या हातामध्ये भक्कमपणे पेलणारा पवार साहेबांनी इतका मोठा नेता मला देशाच्या राजकारणामध्ये दुसरा कोणताही दिसत नाही. एखादा नेता सत्तेत गेल्यानंतर आपल्या भूतकाळाला विसरणारे हजारो नेते मला एकीकडे दिसतात, पण सत्तेत गेल्यानंतर सुद्धा दलित चळवळीतल्या आपल्या हमीद दलवाई नावाचा मित्र कर्करोगानं व्याकुळ झाला आहे हे समजल्यानंतर त्या हमीद दलवाईला स्वतःच्या घरी घेऊन येणारे आणि त्याचा उपचाराचा खर्च स्वतःच्या खिशातून करणारे पवार साहेब मला दुसरीकडे दिसतात. ओमर अब्दुल्ला नावाचे काश्मीरचे मुख्यमंत्री आपल्या सगळ्यांना माहीत आहेत, पण हे ओमर अब्दुल्ला विद्यार्थी दशेमध्ये असताना राहायला पवार साहेबांच्या घरी म्हणजे मुंबईमध्ये होते हे मात्र आम्हाला माहीत नाही. म्हणजे या दोन उदाहरणावरून पवार साहेब हे मला उत्तम मानवतेचे पुजारी वाटतात. मित्रांनो, 80व्या दशकामधला ज्यावेळेस मी विचार करतो त्यावेळेस 80व्या दशकामध्ये या देशाला, या भारत मातेला 120 कोटी रुपयाचं अन्नधान्य आयात करावं लागत होतं. पण ज्यावेळेस पवार साहेब कृषी मंत्री झाले त्यावेळेस पवार साहेबांनी शेतकऱ्यांच्या विषयीचं धोरण ठरवलं, शेतकऱ्यांची दिंडी काढली, शेतकऱ्यांचा पतपुरवठा 80,000 कोटीवरून 6 लाख कोटीपर्यंत घेऊन जाण्याचं काम केलं. आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम असा झाला की जो भारत देश 80व्या शतकामध्ये 120 कोटी रुपयाचं अन्नधान्य आयात करत होता तोच भारत देश आज 120 कोटी रुपयाचं अन्नधान्य निर्यात करायला लागला. म्हणजे बारामती आणि इंदापूरच्या मार्केटमध्ये भाजी विकणाऱ्या शेतकऱ्याच्या या मुलानं या भारत देशाला अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण करण्याचं काम केलं, हे प्रथमतः तुम्हाला आणि आम्हाला मान्यच करावं लागेल. पवार साहेबांच्या कार्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य जर काय असेल तर बघा, पवार साहेबांनी एकीकडे अंबानींबरोबर दोस्ती केली, किर्लोस्करांबरोबर दोस्ती केली, बिर्लांबरोबर दोस्ती केली. म्हणजे एकीकडे पवार साहेबांनी उद्योजकांबरोबर दोस्ती केली, पण दुसरीकडे याच पवार साहेबांनी हमाली कामगारांसाठी मोर्चे काढले, माथाडी कामगारांसाठी मोर्चे काढले, साखर कारखानदारांच्या कामगारांसाठी मोर्चे काढले, साखर वाहतूकदारांसाठी मोर्चे काढले. म्हणजे एक पाय हेलिपॅडवर आणि दुसरा पाय शेतकऱ्याच्या बांधावरती ठेवून शहरी आणि ग्रामीण या दोन्ही सहकारी संस्थांमध्ये किंवा या दोन्ही भागांमध्ये समतोल राखण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. मला वाटतं पवार साहेबांच्या कार्याचं जर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं गमक आणि पवार साहेबांच्या यशाचं सगळ्यात महत्त्वाचं गमक जर काय असेल तर मित्रांनो हे गमक आहे. पवार साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रातल्या खिल्लारी या गावामध्ये भूकंप झाला. मित्रांनो, भूकंप सकाळी 6 वाजता झाला आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या नात्यानं पवार साहेब सकाळी 8 वाजता खिल्लारी गावामध्ये उभे होते आणि महाराष्ट्रावरती आलेल्या संकटाला निधड्या छातीने सामोरे जाण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. झोपलेल्या प्रशासनाला साहेबांनी जागा केलं, पटापट बैठका घेतल्या, निर्णय घेतले आणि झालं काय तर केवळ महिन्यामध्ये या मोडून पडलेल्या खिल्लारी गावाला पुन्हा एकदा मोठ्या जोमानं उभं करण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. हे संपूर्ण देशानं बघितलं. 1993 साली मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले, त्यावेळेस सुद्धा आपली प्रशासनावर पकड किती मजबूत आहे हे पवार साहेबांनी संपूर्ण देशाला दाखवून दिलं आणि 48 तासामध्ये मुंबईला पुन्हा एकदा नव्या जोमानं उभं करण्याचं काम सुद्धा पवार साहेबांनी केलं. हे तुम्हाला आणि आम्हाला विसरून चालणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी मुद्दा मला सांगणं महत्वाचं वाटतं. 1993 साली मुंबईमध्ये जे बॉम्बस्फोट झाले ते बॉम्बस्फोट झाले होते 11 आणि हे 11च्या 11 बॉम्बस्फोट हे हिंदूंच्या ठिकाणी झाले होते, हिंदूंच्या स्थळावरती झाले होते.
पवार साहेबांच्या डोक्यामध्ये गणित फिरायला लागलं. पवार साहेबांना वाटलं की भारतातल्या लोकांना जर कळालं की हे 11च्या 11 बॉम्बस्फोट हिंदूंच्या स्थळांवरती झालेले आहेत तर या भारतामध्ये हिंदू मुस्लिम दंगली घडतील, हे पवार साहेबांनी ओळखलं. आणि पवार साहेबांनी त्यावेळेस काय केलं तर पत्रकार परिषद बोलवली आणि जाणून बुजून पत्रकारांच्या समोर सांगितलं की बॉम्बस्फोट 11 झाले नाहीत तर बॉम्बस्फोट झालेत 12. बघा, बॉम्बस्फोट झाले 11, पण पवार साहेबांनी सांगितलं बॉम्बस्फोट झालेत 12 आणि हा 12वा बॉम्बस्फोट हा मुस्लिम भागात म्हणजे मस्जिद बंदरामध्ये झाला आहे असं पवार साहेबांनी सांगितलं. पण तो बॉम्बस्फोट हा मुळात झालाच नव्हता. याचा फायदा काय झाला तर भारतातल्या लोकांना कळून चुकलं की हा बॉम्बस्फोट म्हणजे एका धर्मानं दुसऱ्या धर्मावरती केलेली कुरघोडी नाही, तर ही संपूर्ण भारत मातेवरती झालेली कुरघोडी आहे असा मेसेज, असा संदेश भारतातल्या लोकांमध्ये गेला. त्यामुळे काय झालं, हिंदू आणि मुस्लिम या ज्या दंगली घडणार होत्या त्या दंगली घडल्या नाहीत. आणि हे बॉम्बस्फोट घडवण्यामध्ये दहशतवाद्यांचे ज्या प्लॅन होता की हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये दंगली घडवण्याचा, तो दंगलीचा प्लॅन त्या ठिकाणी अयशस्वी करण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. बघा, या बॉम्बस्फोटानंतर पाकिस्तानच्या एका लष्करी अधिकाऱ्याचा फोन आपल्या भारताच्या लष्करानं टॅप केला. तो फोन काय सांगतो तर पाकिस्तानचा लष्करी अधिकारी त्या फोनमध्ये समोरच्या दहशतवाद्याला म्हणतो, बघा पाकिस्तानचा लष्करी अधिकारी काय म्हणतो, हमने इतने सारे प्लान किए, इतने सारे लोगों को ट्रेनिंग दिया, इतना सारा पैसा खर्च किया, हमारे प्लान के मुताबिक बॉम्ब स्फोट तो हो गए, ब्लास्ट तो हो गए, लेकिन हमें जो मैसेज भारत के लोगों को देना था वो मैसेज हम भारत के लोगों को नहीं दे पाए, इसका कारण क्या है? त्यावेळेस समोरचा दहशतवाद्यानं उत्तर दिलं, साहब हमने जब प्लान किया था तब शरद पवार सीएम नहीं था, पिछले हफ्ते शरद पवार सीएम हुआ है और उसकी एडमिनिस्ट्रेशन पावर इतनी अच्छी है, उसी के कारण हम हमारा मैसेज भारत के लोगों के सामने नहीं रख पाए. मित्रांनो, जर दहशतवाद्याला पवार साहेबांच्या कार्याचं कौतुक करावं वाटत असेल, जर दहशतवाद्याला पवार साहेबांचं मोठेपण मान्य केलं असेल, तर तुमच्या आमच्यासारख्या लोकांना पवार साहेबांचं हे मोठेपण कधीच का कळत नाही? हा माझ्या मनातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे ह्या फोनवरून लक्षामध्ये येतं की दहशतवाद्यांना या भारतामध्ये हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये दंगली घडवायच्या होत्या, पण पवार साहेब मुख्यमंत्री होते म्हणून हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये दंगली घडल्या नाहीत. पवार साहेबांच्या डोक्यासमोर दहशतवाद्यांचं डोकं फेकं पडलं. आणि आज हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये दंगली लावणारे हजारो नेते मला एकीकडे दिसतात, पण हिंदू आणि मुस्लिम यांच्यामधल्या दंगली मिटवणारा देशाच्या राजकारणातला एकमेव नेता म्हणून मला पवार साहेबांचा उल्लेख या ठिकाणी करणं महत्वाचं वाटतं. या बॉम्बस्फोटानंतर भारत सरकारनं श्रीकृष्ण आयोग नेमला या बॉम्बस्फोटाची चौकशी करण्यासाठी, आणि या बॉम्बस्फोटाची चौकशी केल्यानंतर या श्रीकृष्ण आयोगाचा अहवाल ज्यावेळेस आला, त्या अहवालामधल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी पवार साहेबांचं तोंड भरून कौतुक केलं. त्या अहवालामध्ये त्या अधिकाऱ्यांनी पवार साहेबांना म्हटलं की साहब, this is an example of statesmanship, म्हणजे पवार साहेबांच्या कार्याचं कौतुक हे त्या श्रीकृष्ण आयोगानं केलंय. मित्रांनो, पवार साहेबांचं हे मोठेपण जनतेसमोर प्रभावीपणे मांडण्याच्या भूमिकेतून मी आज या ठिकाणी मित्रांनो खऱ्या अर्थानं या ठिकाणी उभा राहिलो नाही. पवार साहेबांनी नेमकं काय केलं तर पवार साहेबांनी राजकारणामध्ये वेगवेगळे खेळ नेहमी केले, पण खेळामध्ये मात्र राजकारण कधी सुद्धा केलं नाही. बघा, कबड्डी आणि खो खो यांसारख्या आडगळीला पडलेल्या खेळांच्या पाठीमागं गेल्या 40 वर्षापासून खंबीरपणे उभं राहण्याचं काम पवार साहेबांनी केलं. आज कबड्डी जी आंतरराष्ट्रीय पातळीवरती खेळली जाते त्या कबड्डीला आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन जाण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. सौरव गांगुली नंतर भारतीय क्रिकेटला कर्णधार कोण असा प्रश्न ज्यावेळेस भारतीय संघासमोर पडला होता त्यावेळेस पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली महेंद्रसिंग धोनीची निवड भारतीय संघाचा कॅप्टन म्हणून करण्यात आली आणि त्यानंतर धोनीनं भारतीय क्रिकेटला किती चांगले दिवस आणले हे मित्रांनो तुमच्या आमच्या समोर आहे. हे तर जाऊ द्याच, पण निवृत्त क्रिकेटपटूंना जे पेन्शन मिळतं, आज जे मानधन मिळतं ते पवार साहेबांनी सुरू केलं. आज कुठल्याही निवृत्त क्रिकेटपटूला जाऊन तुम्ही विचारा की तुम्हाला आज जे पेन्शन मानधन मिळतं त्याची सुरुवात कोणी केली, त्याचं उत्तर असेल त्याची सुरुवात शरदचंद्रजी पवार साहेबांनी केली. म्हणजे आयुष्यभर राजकारणामध्ये वेगवेगळे खेळ करणं या माणसानं खेळाचं राजकारण मात्र कधी सुद्धा केलं नाही. हा मुद्दा या ठिकाणी सांगणं मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं. मित्रांनो, पवार साहेबांनी नेमकं काय केलं तर पवार साहेबांनी महिलांना राजकारणामध्ये 50% आरक्षण दिलं, महिलांचं सक्षमीकरण सबलीकरण केलं, संरक्षण खात्यामधली सगळी खाती त्याची दारं महिलांसाठी पवार साहेबांनी उभी केली, महिला राज्य आयोगाची स्थापना देशामध्ये सगळ्यात प्रथम पवार साहेबांनी उभी केली, मंडल आयोगाची अंमलबजावणी देशात सगळ्यात पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांनी सुरू केली. आणि एवढीच काय, पण पोलिसांना अगोदर हाफचड्डी होती, पण त्या हाफचड्डीची फुल पॅन्ट करण्याचं काम सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी केलं. शेतकऱ्याला 0% व्याज दरानं कर्ज देण्याचं काम पवार साहेबांनी केलं. गावामध्ये सहकारी संस्था, सहकारी बँका, सहकारी पतसंस्था याच्या माध्यमातून सहकाराचं जाळं विणण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. आणि तमाशा कलावंतांचं मानधन दुप्पट करण्याचं काम पवार साहेबांनी केलं. शेतीमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून बायोटेक्नॉलॉजी जोड शेतीला देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. रोजगार हमीची योजना 20 पागे नंतर महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे राबवण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. साहेबांच्या कार्याचा हा सगळा पाडा गाताना मला दम लागला, पण साहेबांनी एका दमामध्ये हा सगळा विकास केलाय. हा विकास प्रथमतः तुम्ही आणि आम्ही लक्षामध्ये घेतला पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये नेमकं मित्रांनो काय चाललं, जर एखाद्या नेत्याला वाटलं की बाबा बरेच दिवस झाला आपण चर्चेत नाही, आपण प्रसिद्धीस आलं पाहिजे, लोकांनी आपल्याला ओळखलं पाहिजे, आपण प्रसिद्ध झालो पाहिजे, अशी जर भावना एखाद्या नेत्याच्या मनामध्ये दाटून आली तर प्रसिद्ध होण्यासाठी त्याच्या समोरचा सगळ्यात सोपा पर्याय असतो. तो पर्याय असा, पत्रकारांना बोलवायचं आणि पवार साहेबांवरती टीका करायची. जशी पवार साहेबांवरती टीका केली बरोबर त्याच्या दुसऱ्या मिनिटाला तो नेता प्रसिद्ध झालेला असतो. मित्रांनो, मला या ठिकाणी कळतं की एखाद्या नेत्यावरती टीका करून जर टीका करणारा नेता प्रसिद्ध होत असेल तर ज्याच्यावरती टीका केली तो नेता खरंच मोठा असला पाहिजे. आणि मला खात्री आहे आज पवार साहेबांवरती टीका करून असे हजारो नेते महाराष्ट्रामध्ये मला मोठे होताना दिसतात. पवार साहब के शख्सियत की भली हम क्या मजाज दे, पवार साहेब की शख्सियत की भली हम क्या मिसाल दे, न जाने कितने नेता हो गए उनको बर्बाद करते करते, उनको बर्बाद करते करते. म्हणजे पवार साहेबांवरती टीका करणं is equal to आपलं राजकीय अस्तित्व टिकवणं, हे नवीन सूत्र आज महाराष्ट्रामध्ये आलेलं मला पाहायला मिळतं. पवार साहेबांवरती टीका करून आपलं राजकीय अस्तित्व टिकवणारे हजारो नेते मला या महाराष्ट्रामध्ये दिसतात. खरं तर ज्या नेत्यांचा व्यासंग पवार साहेबांच्या पाचंगालाही पुरणार नाही असे लोक पवार साहेबांवरती टीका करताना दिसतात. पण या आरोपांच्या बाबतीमध्ये फक्त मला सांगावंसं वाटतं की कर्तृत्ववान माणसं जन्माला घालणं हे महाराष्ट्राच्या भूमीचं वैशिष्ट्य आहे. पण अशा माणसांच्या हयातभर त्यांना विरोध करणं, अशा माणसांच्या हयातभर त्यांचं पाय ओढणं आणि अशा माणसांच्या हयातीनंतर त्यांचं महत्त्व जाणणं हा महाराष्ट्राच्या भूमीला लागलेला सर्वात मोठा शाप आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून यशवंतराव चव्हाण साहेबांपर्यंतचा इतिहास आम्ही ज्यावेळेस बघतो त्यावेळेस आम्हाला हेच लक्षामध्ये येतं. मला वाटतं यशवंतराव चव्हाण साहेबांच्या तोडीचं व्यक्तिमत्व आज महाराष्ट्रामध्ये कोण असेल तर फक्त आणि फक्त शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. त्यामुळे त्यांच्या हयातीत त्यांच्यावरती आरोप होणार ही गोष्ट साहजिक आहे. आणि शेवटी माणसं कशाला दगड मारतात हो? जे झाड फळांनी लगडलेलं असतं, फळांनी भरलेलं असतं, त्यालाच माणसं दगड मारतात. बाबळीच्या झाडाला दगड मारणारा माणूस मला आजपर्यंत दिसला नाही. त्यामुळे पवार साहेबांवरती आरोप होणार ही साहजिक आहे. आणि शेवटी पवार साहेब उगाच मोठे झाले नाहीत किंवा कोणतीही मोठं माणसं उगाच मोठं होत नाहीत. त्यांना जाणून घेण्यासाठी तुमच्या आमच्या अंगामध्ये वकूब असावी लागते. ही वकूब तुमच्या आमच्या अंगामध्ये यावी एवढाच आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जाताना पवार साहेबांसाठी फक्त एकच म्हणतो, साहेब तुम्ही सत्तेत असलात काय आणि नसलात काय, तुमच्या प्रतिमेला ढळ नाही, कारण तुमचं बळ सत्यात आहे, सत्तेत नाही. साहेब तुमच्या विचारांनी माझं आयुष्य व्यापलं, तुमच्या आदर्शांचं रोपटं माझ्या मनात रुजलं. साहेब तुमच्यावरती बोलताना मला नेहमीच अभिमान वाटतो, कारण मला तो माझ्याच वाणीचा सन्मान वाटतो, मला तो माझ्याच वाणीचा सन्मान वाटतो. धन्यवाद.